नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण गोड गोड गप्पांना सुरुवात करूया. वाढदिवसाच्या गोड गोड गप्पा मारायच्या राहिल्या होत्या, तर त्याच गोड गोड गप्पा आता आपण मारणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद, ज्यांनी ज्यांनी मला आशीर्वाद दिले, ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली, ज्यांनी ज्यांनी मला सगळ्यांनी हे जे मला गिफ्ट दिले आशीर्वाद रूपी किंवा कशाच्याही रूपानं, त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. म्हणूनच मी कायम म्हणत असते की यूट्यूबरमधली सगळ्यात श्रीमंत यूट्यूबर कोण आहे, तर ती मी आहे, कारण मला सगळेजण तुम्ही माझ्या साथीला आहात. मी तुमचा विश्वास कधी मोडणार नाही. तुम्ही जेवढं प्रेम माझ्यावर करता तेवढं काम मी तुमच्यासाठी करेल. तुमचे दिवस पालटल्याशिवाय राहणार नाही. एक एक क्रिस्टल, एक एक गोष्ट मी अशी घेऊन येईल तुमच्यासाठी की तुम्ही फक्त विश्वास ठेवायचा, विश्वासानं घ्यायचं आणि विश्वासानं काम करायचं. श्रद्धा, सबुरी, कष्ट या गोष्टी आयुष्यामध्ये ठेवल्या तर आपल्याला सक्सेस व्हायला कुणीही रोखू शकत नाही. तर फक्त तुम्ही ठेवायची श्रद्धा, सबुरी आणि कष्ट, आणि मी करणार आहे तुमच्यासाठी सतरा ते अठरा तास कष्ट, आणि त्यामुळं आपली फॅमिली ही एक हॅप्पी फॅमिली होईल आणि आपल्या फॅमिलीमध्ये कुणालाही दुःख राहणार नाहीत. आणि दुःख असतील तरी सुद्धा दुःखाला घेऊन पुढे जायची ताकद ही आपल्या प्रत्येक मैत्रिणीमध्ये असेल. तर तुम्हा तुमच्या सगळ्यांच्या गिफ्टमध्ये मला एक सांगायचं आहे की मी सगळ्यांचे गिफ्ट दाखवतच असते, पण न दाखवणारे गिफ्ट जे असतात त्याच्याबद्दल आज थोडंसं बोलायचं आहे. आपल्याकडे एक आजी आहेत. माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच्या सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगते की आपल्याकडं एक आजी आहेत की त्यांना फारसं नातू त्यांचा जर आला, एकट्याच राहतात त्या, नातू जर त्यांच्याकडं आला तर मग त्या आपल्याला आपल्याकडनं वस्तू घेऊ शकतात किंवा काय. तर त्या दिवशी त्यांनी एकवीस रुपये मला पाठवले. आणि माझा स्वभाव असा की मला लगेच कळलं. तर चला, बराच मध्ये आली अडचणी, त्यामुळे व्हिडिओ परत हे झाला, माझी बोलायची लिंक तुटली आहे. तरीसुद्धा सांगते तुम्हाला की सगळ्यात पहिल्यांदा एक चार आठ दिवसापूर्वी, म्हणजे वाढदिवसाच्या आधी माझ्या आठ आठ एक दिवस मला एकवीस रुपये आले. ताईंचं नाव माझ्या लक्षात नाही, आजींचं नाव माझ्या लक्षात नाही आहे एवढं अगदी मी घेईन. तर एकवीस रुपये आल्यावर मी विचार केला, अरे आपल्याकडे एकवीस रुपयाचं काय आहे म्हणून आजींनी. मग मी त्यांना म्हटलं, ताई एकवीस रुपयाचं काय आहे, तुम्हाला काय पाठवू? तर त्या म्हटल्या, नाही गं सारिका, एकवीस रुपयाचं काही नाही आहे तुझ्याकडे, हे मला पण माहीत आहे, पण तू एकवीस रुपयाचा बिस्किटचा पुडा घे आणि तो खा, हे माझ्याकडनं तुला वाढदिवसाची भेट आहे. इतका आनंद झाला मला आणि आनंद अश्रू आले त्या प्रेमानं की मला तर नाही आजी वगैरे, पण एक जुन्या बायका आहेत ज्या म्हणजे त्यांच्या मुलांनी नंतर मेसेज केलाय मला की त्या सत्याऐंशी वर्षाच्या आजी आहेत, पण माझ्याकडनं त्यांना फोन बिन काही करता येत नाही, पण माझ्याकडनं फोन घेऊन त्या सगळे व्हिडिओ तुमचे बघतात आणि त्यांची इच्छा होती, आम्हाला खूप लाज वाटत होती की तुम्हाला एकवीस रुपये कसे द्यायचे, पण आजीची इच्छा होती की एकवीस हाच चांगला अंक आहे आणि एकवीसच ताईला द्यायचे, त्यामुळे त्यांनी मला एकवीस रुपये दिले. पण त्या त्याच्यानंतर काय माहिती, हे कुणाचं कुणाला माहीत नाहीये की कुणी मला एकवीस रुपये दिले, कुणी काय झालं, पण युनिव्हर्सला काय तुमचे संदेश जात होते किंवा काय कळत होतं हेही मला माहीत नाहीये. त्याच्यानंतर जे ज्यांची प्रेझेंट तर माझ्यापर्यंत गिफ्ट खूप साऱ्यांची पोहोचले. मी सांगितलं तुम्हाला की माझा आठवडा गिफ्ट घालण्यात अजूनही पुढचा जाईल सगळा. पण नंतर कुणी कुणाच्या परिस्थितीने एकावन्न रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये, दीड हजार रुपये, दोन हजार रुपये, एकावन्न रुपये असे अफाट लोकांनी माझ्या बर्थडेला गिफ्ट घेण्यासाठी पैसे माझ्यासाठी पे केले. म्हणजे लांब राहतोय तर देऊ शकत नाही, मग आम्ही आमच्या मुलींना सुद्धा फोनवरनं पाठवतो, मग तुला पाठवलं तर काय झालं, मैत्रिणी आहेत तशाच, की या सगळ्याचं तू काहीतरी घे, त्याचा पैसा तू बिझनेसमध्ये घालू नको, भले सगळ्यांचे पैसे मिळून तू काहीतरी घे, पण घे आणि ते तुझ्या अंगावर आम्हाला दिसलं पाहिजे. असं प्रत्येकीचं म्हणजे कसा युनिव्हर्स होतो आहे बघा की प्रत्येकीच्या तोंडात ज्यांनी पैसे रूपी मला हे दिलं ती किती का असे ना, माझ्यासाठी एक रुपया सुद्धा एक करोड सारखा आहे. तुमची एक कमेंट माझ्यासाठी करोडोची आहे. त्यामुळं एवढा आनंद होत होता ना या प्रेमाचा, आणि मी आनंदानं स्वीकार करत होते. बायका भीत होत्या, म्हणत होत्या ताई तुला आवडलं का नाही, आम्ही केलंय असं, पण असं झालं तसं झालं, पण मी कोणालाच दुखवलं नाही, कारण आपण देतोच ना, मी सुद्धा देते गिफ्ट सगळ्यांना, आणि मी तर तुम्हाला भरपूर सारे गिफ्ट देत असते, त्याच्यामुळं तुमच्याकडनं मला गिफ्ट घेताना कसली आली आहे भीती आणि कसली आली आहे लाज, आपला परिवार आहे, त्यामुळे मी सगळ्यांचे गिफ्ट आनंदानं स्वीकार केले. आणि त्याच्यानंतर मग आपण ऑफर ठेवली छोटीशी आशाचं किचन, त्याचा सुद्धा भरघोस मस्तपैकी हे झालं. वाढदिवस माझा छानपैकी साजरा झाला, आपला लाईव्ह छानपैकी साजरा झाला. लाईव्हला जे बघण्यासाठी हजारो कमेंट त्या दिवशी याच होत्या की ताई तुला आज बघायचंय, ताई तुला आज बघायचंय, पण ती लाईट, थोडीशी तब्येतीचा प्रॉब्लेम, या गोष्टींमुळे मी दिवसभर तुम्हाला लाईव्ह दिसू शकले नाही आणि म्हणजे व्हिडिओ वगैरे माझे काहीच आले नाही. कालसुद्धा मला तसंच होतं, ताप होता, हे होतं, त्यामुळे मी काल पण व्हिडिओ करू शकले नाही. आणि आज मात्र म्हटलं चला आज फ्रेश मूडनं तुमच्या पुढं जायचं, कारण ताईला आजारी बघणं हे कुणालाही शक्य नाहीये, हे मला माहिती आहे. माझ्या चेहऱ्यावर थोडी जरी उदासी आली तर सगळ्या तुम्हाला दिवसभर करमत नाही. ताई बरी आहेस का, ताई बरी आहेस का, काम धाम सगळं सोडून, ऑर्डरही सोडून तोच मेसेज असतो की ताई आता तू बरी आहेस का, तर मी बरी आहे. पण सगळ्यांनी एक लक्षात घ्या, मी सा कायम तुम्हाला सांगत असते की आपला ओरा क्लीन राहिला पाहिजे, कोणती निगेटिव्ह एनर्जी आपल्यापर्यंत नाही पोचली पाहिजे. जर आपल्या युनिव्हर्समध्ये देव आहे तर दानव आहे. जर पॉझिटिव्ह एनर्जी आहे छोटीशी आशाकडं, तर निगेटिव्ह एनर्जी सुद्धा जगात खूप आहे. आणि ह्याचं सगळ्यात मोठं उदाहरण तुम्ही काय घेतलं हे लक्षात घ्या. ज्या दिवशी आपला बड्डेचा माझ्या लाईव्ह चालू होता, माझ्या एकटीच्या फोनमध्ये मी दिसत होते, कमेंट दिसत होत्या आणि साऱ्यांच्या फोनमधनं मी गायब झाले आणि फक्त कमेंट दिसत होत्या. आमच्या घरात सुद्धा हे लक्षात आलं नाही. सीमाताईंचा ज्यावेळी मेसेज आला की ताई लाईट गेली आहे का, तर त्यावेळी सगळ्यांनी आपले आपले फोन बघितले. तर मी बडबडतीये तुमच्याशी, तुमच्या कमेंट येत आहेत, मला दिसत आहेत, मी बोलतीये, पण मात्र तिथनं मी गायब झाले होते. म्हणजे केवढी मोठी निगेटिव्ह एनर्जी होती ही, हे लक्षात घ्या की कुणीतरी इतकं वाईट चिंतत होतं की ही ताईच कोणाला दिसली नाही पाहिजे, लाईट गेली पाहिजे, अजून काय झालं पाहिजे, अशी बडबडणारी सुद्धा माणसं जगात असतात. ब्लॅक मॅजिक जगात असतं, ही अंधश्रद्धा नाही. हे तुम्ही त्या दिवशी सगळ्यांनी, आज आपण दोन वर्ष लाईव्ह घेतोय, अशी स्क्रीन कधी झाली आपली? त्याच दिवशी का झाली? का तर तुमची एवढी पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्यांची माझ्या मागं होती, एवढे आशीर्वाद होते, ते कुठल्या तरी निगेटिव्ह एनर्जीला पाहवलं नाही आणि त्याचं युनिव्हर्सनं ऐकलं असेल दोन मिनिटासाठी. ते ऐकलं या गोष्टीसाठी की आपल्या परिवाराला, मला आणि तुम्हाला कुणाची नजर न लागो यासाठी ऐकलं. तर बघा केवढी म्हणजे केवढी निगेटिव्ह ऊर्जा असते, त्यासाठी आपल्याकडं पॉझिटिव्ह ऊर्जा असणं फार महत्त्वाचं असतं. पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्याकडं महत्त्वाचं असतं. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात मह- पहिल्यांदा चांगले विचार केले पाहिजे. डोक्यातले निगेटिव्ह विचार थांबवले पाहिजेत. प्रत्येक निगेटिव्ह विचाराच्या पुढं आपल्याला म्हटलं पाहिजे की हा विचार चुकीचा आहे, सॉरी युनिव्हर्स, आणि लगेच पॉझिटिव्ह विचार करायचा. तुम्ही जे बोलाल तेच घडाल. तुम्ही जर म्हणत राहिलात की माझ्याकडे हेच नाही, माझ्याकडं तेच नाही, माझं असं झालं, माझं तसं झालं, तर ते तसंच करणार. का तर युनिव्हर्सला फक्त तथास्तूच कळतं, त्यामुळं ते तथास्तूच म्हणणार आणि तुम्हाला ते सगळ्या दुःखाला तोंड द्यावं लागणार. तेच जर तुम्ही दुःख सुद्धा हसत झेललं तर मग युनिव्हर्सला वाटणार की चला याला दुःखी नाही करायला पाहिजे, कारण हा दुःख पण हसत झेलतो, एवढा चांगला आहे, तर आपल्याला युनिव्हर्स हे आपलं आनंदच देत असतं. तर चला क्रिस्टल राख्यांवर आता आपण येऊया. सगळ्यांचे परत एकदा खूप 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 धन्यवाद. तुमचे पार्सल इथनं निघतील. दोन दिवस माझ्या सुट्ट्या झाल्या, रविवार झाला, वाढदिवस झाला, आजारपण झालं, सगळं झालं, पण आज भरघोस काम होईल आणि लगेच तुम्हाला माझ्याकडनं कुरिअर आज बऱ्याच प्रमाणात निघणार आहेत. मी जरी काल कुणाला सांगितलं असतं शुक्रवारी कुरिअर करेल, तर मी दोन दिवस तुम्हाला जादा सांग सांगितलेले आहेत की तुम्ही वाट बघू नये म्हणून, पण बरेच सारे कुरिअर आजच इथनं निघणार आहेत, रात्री रेकी झालेली आहे त्यांचे. तर नवीन नवीन क्रिस्टल मी घेऊन येत आहे, घेऊन येणार आहे. खूप साऱ्या वस्तू आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. खूप मोठे मोठे दोन धमाके अजून आपल्याकडं बाकी आहेत, तेही तुम्हाला द्यायचे आहेत. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी मला तुमची साथ हवी आहे आयुष्यभर अशीच. तर काय बोलू आणि काय नको, गप्पांमध्ये मी कधी कंटाळत नाही, पण यावेळी थोडंसं असं होतंय. तर खूप सारे क्रिस्टल राखी आपली, तर भरपूर राखीचं बुकिंग करायला सुरुवात करा. राखी मी जशी वर्ष तुम्हाला कसं जावं ह्याच्यासाठी जे ब्रेसलेट आहे तशीच पॉझिटिव्ह एनर्जी, एंजल नंबर हे सगळे तुमच्याजवळ कसे राहावेत यासाठी राखी बनवलेली आहे. फिरोजा आणि ग्रीन क्रिस्टलची राखी आहे, तुम्हाला स्टेटसला दाखवलेली आहे, किंमत सांगितलेली आहे. तर बुकिंग फास्ट करा, म्हणजे तुम्हाला जरी भावाकडे नसेल जायचं, भाऊ लांब राहत असतील तरी माझ्याकडनं तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मागच्या वेळीसारखी घाई होणार नाही. तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी खूप जणी राहिल्या राख्या घ्यायच्या, क्रिस्टलच्या राख्या घ्यायच्या खूप जणी राहिल्या, असं होऊ नाही म्हणून पटापट राख्यांचं बुकिंग करा, म्हणजे तुमच्यापर्यंत मला राखी पोचवायला बरं पडेल. आज ऑफर आहे तर ऑफरचा पण लाभ घ्या. आज काय मी लाईव्ह येणार नाहीये, गुरुवारी सर्व ड्रेसचा, हा ड्रेस सगळ्यांना आवडतो ना, हे ड्रेस आणि बाकी सर्व ड्रेस, अम्ब्रेला ड्रेस किंवा कॉटन ड्रेस सगळ्याचे लाईव्ह आपण गुरुवारपासून दोन तीन दिवस घेणार आहोत. तर आजच्या आजच्या ऑफरचा लाभ घ्या. सगळ्यांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि अशा निगेटिव्ह एनर्जीपासनं वाचायचं असेल तर काय करावं लागतं ह्याचा व्हिडिओ छोटीशी आशाला आज आहे, तर तोही व्हिडिओ सगळ्यांनी जरूर बघा. आपल्या तिन्ही चॅनलला Sarika Lifestyle असेल, छोटीशी आशा असेल, एस ए ज्योतिष कट्टा असेल, तिन्हीवर तुम्हाला अर्थपूर्ण माहिती मिळत असते, ती सुद्धा ज्ञानानं. आज मी पंच्याहत्तर कोर्स केलेले आहेत की माझं ज्ञान तिथं जेवढी परीक्षा मी दिल्या त्या सगळ्या तुमच्यासाठी आहेत आणि त्याचं ज्ञानाचा पोचपावती तुम्ही मला द्यायची असती की तुम्हाला क्रिस्टलचे कसे कसे फायदे होतात. क्रिस्टल हा अतिशय पॉवरफुल आहे, त्याला रेकी पॉवरफुल आहे, त्यामुळं तुमच्या आयुष्यात चांगले बदल झाल्याशिवाय राहणार नाही. ही गॅरंटी जशी हजार टक्के मला आहे तशीच तुम्हाला पण पाहिजे आहे, तेव्हाच आपलं चांगलं होऊ शकतं. कोणत्याही गोष्ट गोष्टीवर विश्वास, श्रद्धा, सबुरी आणि कष्ट याची जर सांगड असेल तर आपण आयुष्यात करोडपती बनण्यापासून आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. आपली मनी एक लाख माझ्याबरोबर बनायचं आहे, ते हे सुद्धा बॉक्स सुद्धा बुकिंग करा, तेव्हा तुम्हाला मिळतील. कारण जेवढं आणतीये मी तेवढे संपतात, जेवढं आणते तेवढे संपतात, त्यामुळे बुकिंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर ते बॉक्स मिळतील. एक सगळ्यांनी लक्षात घ्यायचं की कुठल्याही कमेंट लाईव्हमध्ये नाही झाल्या पाहिजेत. माझं हे नाही पोचलं, माझं ते नाही पोचलं, माझं ते नाही पोचलं, यूट्यूबमध्ये नाही झाल्या पाहिजे. माझ्याकडनं आता होत नाही, माझं काम इतकं व्यवस्थित चालू आहे ना की सगळ्यांचं सगळं व्यवस्थितच पोचणार. तरी काही झालं तरी व्हॉट्सअपला यायचं, दहा वेळा, वीस वेळा, पन्नास वेळा, रोजच्या रोज आपलं आपण हे करायचं. तुम्हा काही काही लोक अशी आहेत की पार तुम्ही महिना महिना शांत बसलाय, कुणी सहा महिने शांत बसले ना आता सांगताय मला हे मिळालं नाही, असं करू नका. वेळच्या वेळी मी सांगितलेल्या दिवसाच्या पुढं दिवस गेले की लगेच मेसेज करायचा, ताई बाबा पार्सल अजून आलं नाहीये, तू मला पार्सल उद्या पाठवणार आहे हे सांगून एवढे दिवस झाले असं. तर हे सगळ्यांनी लगेच आज करू नका, खूप जणांची पार्सल यापुढं जर डबल पार्सल गेलं तुमच्या घाईनं, जेव्हा तुम्ही सांगता मला ताई पाठव आलं तर आम्ही तुला माघारी पाठवू, तर यापुढं एक कडक नियम लागू होणार आहे तुम्हाला की जर डबल पार्सल आलं तर डबल पार्सलचे पैसे द्यावे लागतील. आणि मला माहीत असतं कोणाकडं डबल जातं ते, का तर आम्ही नंतर जेव्हा टॅली करतो तेव्हा कळतंच आपल्याला की एक पार्सल डबल गेले आणि ते कुणाकडे डबल गेले हे शोधायला काही फार वेळ लागत नाही, कारण एक दिवसाचं जे कुरिअर झालं असतं त्यात लगेच कळतं. दुसरी गोष्ट, प्रामाणिकपणे एकतर पैसे द्यायचे तुम्ही त्याचे, जर तुम्ही घाई केली असेल तर. वरचे मी तुमचे सगळे मेसेज ऐकणार, तुम्ही मला किती घाई केली आहे ते. घाई केली असेल तर तुम्हाला ते प्रोडक्ट्स घ्यावेच लागतील, त्याचे पैसे मला तुम्हाला पे करावेच लागतील. घाई नसेल करून जर माझ्या चुकीनं तुमच्याकडं डबल आलं तर मात्र तुम्ही माघारी मला पाठवू शकता. नाहीतर उगाच तेच तेच जर तुम्ही माझ्या मागं लागत राहिलात आणि माझ्याकडनं दोन कुरिअर तुमच्याकडे गेली तर ते परत माघारी येऊस्तोवर पार फाटून तुटून येतं. माझ्या त्या कुरिअरशी पार चिंधड्या चिंधड्या होतात त्या माझ्यापर्यंत येईपर्यंत, त्याच्या डबल प्रवासामुळं. आणि वर तुमच्या घरातल्या ऊर्जा त्याला लागतात, त्यामुळे मला त्याची रेकी परत परत करत बसावी लागते. तर या कारणासाठी हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. तर चला आजच्या गप्पा इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन लाईव्ह बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.